नमस्कार, आज आम्ही Pawan Agro यांच्या कंपनीमध्ये आलेलो आहे आणि जवळजवळ 4 वर्षापासून आम्ही यांचे प्रोडक्ट वापरत आहे. तर बोलायचं असं आहे मित्रांनो की 100 ते 150 क्विंटल अद्रक आम्हाला मागच्या वर्षी झालेली आहे, तरी आमची 25% अद्रक खराब झाली, कारण आम्हाला अनुभव नव्हता की जी सड लागणार आहे बा हे ते लोकांचं म्हणणं होतं तुम्ही अद्रक काढून टाका बेण्याच्या टायमाला 150 क्विंटल अद्रक होईल. पण आम्हाला असं वाटलं की बा पुढं भाव वाढणार आहे आणि ह्या भावामुळे आम्ही अद्रक ठेवली, तरी आम्हाला 10,000 आमचे 100 क्विंटल माल निघाला एकरी. तर बोलायचं असंच आहे की आपल्याला जम्बो आणि स्टंप या औषधी अशी एक एक अद्रकची संजीवनी बुटी आहे. अद्रकला आपण जर सोडली तर अद्रकला कुठलाही काही प्रोडक्ट द्यायचं काम नाही आपल्याला. आणि दुसरी गोष्ट, आपली अद्रकला आता नंबर 1 सड हा रोग विषय चालू झालेला आहे आणि याच्यावर प्रत्येक जण बोलतो की बा सडीला काय करावं, सडीला काय करावं. आमची स्वतःची अद्रक कंदाड कंद खराब झालेली होती आणि आम्हाला डोकं काम करीत नव्हतं की अद्रकला काय करावं बा. याच्या त्याच्या नादी न लागताना डायरेक्ट आपलं खुलताबादचं ऑफिस गाठायचं. आज आमचा प्लॉट 100% ठणठणीत झालेला आहे. जे नरम कोंब आहे ते सुद्धा असे कडक झालेले एकदम व्यवस्थितशीर. अद्रक कोणी म्हणणार नाही का याच्यात सड लागलेली बा ह्या भानगडी, असं कुठलंही काहीच नाही. त्याच्यामुळे शेतकरी मित्रांनो कुठल्याही अफवाला बळी न पडताना आपली जी जी कंपनी आहे Pawan Agro यांच्या प्रोडक्टला योग्य तो प्रतिसाद दिला पाहिजे. आपण बोलायचं म्हणलं ते रूटमोर यांचं जे औषध आहे आपलं व्हिमिक, तर यांच्या रूटमोरला कुठल्याही शेतकऱ्यांनी असं कपड्याला चोळायचं आपल्या बन्यांना पांढऱ्या, आणि कुठल्याही शॅम्पू वापरा तुम्ही, कुठल्याच शॅम्पून निघणार नाही, कारण एवढं सोनेरी प्रोटेक्टचं प्रोडक्ट आहे. मुळ्या तुमची सड होणार नाही, काही नाही काही नाही.